सगळ्यांना खूप मोठा गुड मॉर्निंग. आजचा दिवस तुमचा खूप शुभ जावो ही देवाकडे प्रार्थना. जर तुम्ही हा व्हिडिओ सकाळी बघत असाल तर, रात्री बघत असाल तर तुम्हाला खूप छान झोप लागो ही पण प्रार्थना. आपण घेऊन आलोय काळा खडस आणि हे कॅन घेतलंय मी 40 रुपयाला, 5 लिटरचं आहे. गेल्या वर्षीचा कॅन काही गावत नाही, म्हटलं जाऊ दे चला, ह्याच्या त्याच्याकडे मागण्यापेक्षा गप विकत घेतलेला बरा. सो 5 लिटरचं कॅन घेतलं आहे, जाणार पंपावर, दोघांमध्ये पेट्रोल भरणार. हिला पण खूप दिवसांनी बाहेर काढलं आहे, अजून पण थोडं काम आहे. हिला कुडाळच्या सर्व्हिस सेंटरला नेऊन व्यवस्थित हिला चकाचक करून आणणार, पण आधी माझी कामं होते. सो जाऊया, पेट्रोल घेऊया आणि घरात पळूया, कामावर. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ आपल्या शेतातून स्वागत आहे. थोड्या वेळापूर्वी आपण फोंड्यात होतो. हे कॅन जे विकत घेतलं त्यामध्ये आपण 5 लिटर पेट्रोल घेऊन आलो आहे आणि पप्पांनी हा एक कोपरा आणि हा एक कोपरा उकळला आहे. ते साहिलच्या घराची जी वय आहे तिला जी काय काय रोपं लावलेली आहेत वेगवेगळी, तर त्याचं सगळं जे वाढून आपल्या शेतात आलेलं ते सगळं पप्पांनी तोडून काढलं. आणि आता वरचे 2 बारके, तो एक आणि मग आपली अर्ध्यापेक्षा जास्त राहिलेली फाळी, तेवढं इकडचं उकळलं की मग आपण आचिनाथ मामाची जी घरासमोरची शेती आहे ती करणार आहोत. पण त्याआधी आजचा दिवस आपला ह्या उकळणीत जाणार आहे. आता पप्पांना आराम द्यायची वेळ आली. It's my turn. पूर्वी ढोरांनी उकळ घालायची म्हटलं तर कमीत कमी 15 ते 20 दिवस जायचे उकळीला आणि त्याच्या पुढचे 15-20 दिवस जायचे चिखल करून लावणी करायला. पण हल्ली 3 दिवस 4 दिवस उकळीला, 3 दिवस 4 दिवस लावणीला, ते पण बायका कामावर आणल्या तर. चला अभी इसको वर लेंगे आणि मग पटापट उकळ के साइड में ठेवे रख देंगे. तर मी शेतात गेल्यावर आमचे पप्पा लगेच घराकडे गेले, म्हटले काहीतरी घेऊन येते बोलले. मी म्हटलं येवा. आणि त्यानंतर अर्ध कोपरं उकळलं आणि तर नांगराचा ह्या असतो ना दात, पिन, ती पिनच पडली आहे. तर ती पिन घेऊ आता घराकडे येले. 2 होते एक्स्ट्रा घेऊन ठेवलेले, त्यातली एक घेऊन जाते आणि परत कामाक सुरुवात करते. पॉवर टिलर उघडत ठेवून दिले आणि बारीक बारीक पाऊस येऊक सुरुवात झाला. जोरात येऊच्या आधी माका थंय पोचाक होया. आता बंदमध्ये इंजिनला डायरेक्ट पाणी लागला काय थंड पडता. काकी गुड मॉर्निंग.
काय करतात ते वाड्याकडे घाम?
वाड्याकडे काय करणार?
बागायलो.
होय होय, घर बांधताव घर.
उकळून झाला ना.
होय होय.
तर काय करतात?
भाजी काय ना आणला ती वडून?
लाल माठ.
कोणचं आणलं नाही उकळून?
कोणचं नाही दिल्या नाही का?
आणि के दूध घेतो?
नाही, चहा.
थोडं थोडं.
चहा.
5 मिनिटं कोणी दिल्या आणि म्हणते का?
ओ पेला का ना?
अजिबात केवढी वाढ.
दादू योगासन. आई दे चाय दे, चल जाऊन दे माका.
दूध घे दूध.
दादू दादू.
नाही ना, मा या का भाजी करतो ना माझ्या पोरांना बघ दादा
चिनू? हा हा.
भाऊ सांगे काय?
काय सांगणार? सांगा, 2 दिवस जाऊ दे पाहिजे.
तू सांग ना, म्हणजे त्याला खरा वाटत ते.
काय या
दिलंय आता म्हणत.
हो.
शिनू काय मदत करता तुका?
होय, मदत का सगळ्यावर मदत.
हो, पानं खाता. हा ना, कसली भाजी हवी ती?
हो. ही याची माठाचो लाल माठ.
लाल माठ जून झालो पण आता तो.
लाल माठ.
कोण दिला?
नाही, मस्त आहे, असंच होयो.
हा.
हा हा बरं असलं असलं असायचो आमचा म्हातारीचो.
आपले येली काय म्हणतात?
अहो दांडे घ्यावा.
कोण?
काकडी बिकडी कारली बिरली घातलंस ती
लावली आहे.
लावले की लावले बघ, रुजले.
त्याचा भर घालू काय त्यांका जरा
हो, नका खत होया.
खत हा असा.
मासूक बघ दे माका.
तर घरी आलो आणि आता हा पाऊस आलाय आणि आता तुमका रोजचे व्हिडिओ बघून समजलंच असत, जर उकळ घालूची असत तर पावसात उकळ घालून चालत नाही, कारण मग त्याचा चिखल होतो आणि आपल्याला आता चिखल नाही करायचं आहे. आपल्याला आता जमेल तेवढं सुकं सुकं नांगरून ठेवायचं, जेणेकरून जमीन मोकळी होते, माती ढिली होते आणि मग लावणीच्या वेळी आपण त्यात चिखल प्रॉपर करून मग लावणी करतो. बघू आता तो कधी जाता जाईल, 5-10 मिनटं अजून लागेल. आणि तिकडे आमच्या आजीने काकडी कारली दोडकी लावलीत, बघू आता त्यांचा रिझल्ट एवढ्यात नाही झाला. तर आपल्या घरचा गॅस सिलेंडर संपलाय, सो तिथे साहिलच्या इथे रस्त्यावर आणून ठेवलाय आणि पुन्हा एकदा शेतात आलोय, पण पाऊस काय शिरशिर शिरशिर आहेच, काय कळत नाही काय करायचंय. गेला असता तर जरा 2 गोबर पटकन उकळून झाले असते. तर मगाशी मी हा एवढा उकळला, अरे थोड्या वेळापूर्वी गेलो तेव्हा एवढा उकळून गेलो. आणि ती पिन पडलेली, ती पिन आणली का पप्पा? पिन आणली पप्पा? कुठे? ओके, ही पिन पडलेली. तर हा पूर्ण करायला तरी मला 20 मिनटं गेली, कारण मध्ये मध्ये दगड होती आणि रोज थोडा थोडा आपला वाडा कोलम इंच इंच वाढतोय. हो, खत किती किती दिवसांनी मारतात तरव्याला?
16-17.
16-17 ना? ओके. पूर्वी खत नव्हतं तेव्हा काय घालायचे? शेण ना, बाजावळीवरच.
राजावळीवरच.
नंतर खत बीत नाही मारायचे मग. आणि डोंगरात धुक्या बघू शकतास पावसामुळं. ह्या बाजूला पण इथे आपला जे वाघबीळ वगैरे आहे त्या दिशेला पण बघा धुकं. आत्ताचं बाहेर जाऊक मजा येत ना, सही धुके असत ना फुल
पाणी आला होता वाईट होया होता.
असत. होय, आम्ही म्हटलं पाणी असत म्हणतं.
तेराच जाऊ काय
आत्ताचा चेहऱ्यात जाऊन काय नाही उपयोग
उंबरले असतले.
नाही हो, तेवढं लागत.
अजून नाही. बाबा तुम्हाला इतकी वर्ष माहित नाही आहे तो काय नाही
नाही रे, तो माहिती होतो.
नाही 2 ढाशे होते.
ते उडीक नेत असतले त्याच्यावर ना.
नाही माका लागलो जोताक नाही लागलो तर
काय म्हणतं नाही लागलो.
हलता हलता.
चालतो.
एक नवीन इलो.
क्रॉस मारा, क्रॉस मारा, क्रॉस मारा.
मग
हा पुरा ह्याच आता.
मुरमाट.
हा, खायना चालू झाला तर इथपर्यंत मारा. एका साईडने हलतो येतो लो.
एवढं नाही कधी लागलं तर.
नाही रे, इतकं भतूर कधी लागलं.
काही काही नाही येत. काय कोण आणून ठेवणार हा?
रुजलो.
नाही लागलंच नाही.
फुटलो.
मुरमाट आहे बाजून, तो मधी ताट हा, बाजून भुसभुशीत हा. हलता. एखादा दगड लावून.
फुटलो फुटलो.
तो हा. काढ.
तर मंडळी एका इरडीचं काम झालं. आता एक इरड म्हणजे काय ह्या तुमका सांगा होय आधी. दिवसाचे आमच्याकडे दोन इरडीचं काम असतं. म्हणजे सकाळ ते दुपार ही एक इरड झाली आणि दुपार जेवल्यानंतर ते संध्याकाळपर्यंत ही दुसरी इरड. तर एक इरडीचं काम पुरा झालं. आता फाळी हा पण तिका साफसफाई करू होय. लाकडाचे टोणके विणके आहेत, लाकडात पालो आजूबाजून झाळकट वाढलेली आहे, तर ती साफ केल्याशिवाय माहीत नाही आज होईल की नाही ते. आणि हे दोन कोपरे आपले आहेत, ह्यो एक आणि तो एक. आणि होय ती झाडापेडा दिसतात ती पण आपलीच आहेत. इन फ्युचर जर घर बांधायचं स्वप्न बघतोय तर ते ह्या जागेत बघतोय. म्हणजे आपल्या पाठीमागे साहिलचं घर आणि त्याच्या बाजूला आपली शेतजमीन, म्हणजे शेतजमीन आपल्याला जवळ होऊन जाणार. आणि समोर रस्ता, म्हणजे आपलं घर हे रस्त्यावर होईल, जेणेकरून गाडी बिडी दारात येत. आता आम्ही जिथे राहतो तिथे गाडी दरवाजात नाही जात, त्यामुळे सगळं खांद्यावरसून नेवचा लागतं, डोक्यावरसून नेवचा लागतं आणि मुळात आमका चालत जावचा लागतं. आणि आमचा राहायचं घर आणि शेत ह्यामध्ये जेमतेम अर्धा ते पाऊण किलोमीटरचं अंतर आरामात आहे आणि चढ उतार खूप आहेत. आता आमका सवय झाली आहे, पण एखादं नौको इलो तो ह्या ह्या करून बघू. तुम्ही जर आशीर्वाद दिलात आणि अशी सोबत दिलात तर लवकरच एक छोटासा का होईना पण आपण एक घर इथे रोड टच बांधू.
तर मित्रांनो घराकडे जेवू की लाव. ही भाजी कसली हो आपण? लाल माठ, हिरवा माठ, आणि आईच्या हातचा माझा फेवरेट, माझा आणि श्वेता तिचा जो पोळा आहे तो एक नंबर असतो, किती पण खाऊ शकतो मी.
लाल माठ, हां सॉरी हिरवा माठ.
भाकरी आहे आणि चवळीचा कालाना भात आहे. जेवूया. नाही पोटभर जेवलोय आणि जेवल्या जेवल्या लगेच झोप यायला लागलेली म्हणून बाहेर पडलो. साहिल दादा आणि मी चाललोय वरच्या वाडीत नागेश यांच्या मित्रमंडळाला भेट द्यायला. सगळी चांडाळ चौकडी आताची तकडे असली कारण सगळ्यांची उकळ झालेली आहे. आणि पाऊस जरासा जरी लागला की आपल्या हरकुळ गावचा निसर्ग बघा कसं खुलायला लागतं. सो काही काही लोक हे सगळं बघण्यासाठी पैसे स्पेंड करतात आणि आमच्याकडे हे फ्री ऑफ कॉस्ट आहे. खूप इच्छा आहे माझी हरकुळ गावात पर्यटन खूप मोठ्या प्रमाणात व्हावं, पण यश नाही साथ देता.
खयचो
पाडायचो या धुक्यात जर ट्रेकिंगला न्यायचं झालं सगळ्यांना, इथे खाली हॉटेल लागते, नदीच्या बाजूला धोधो पाणी, करायला गेलं तर बरंच काही आहे, पण करणार कोण हा प्रश्न आहे. कोण कोण जिंकता कोणा?
मागू अर्था नायकडे चोपडा पोपा चौक्या.
काय चौकी असते टाक आणि साईडला घे. ती बघ आतली वरची बघ. वरची खरी आहे.
आता आता मजा येत. हा,
वरची कुठे टाकतो?
चॅलेंज दे, चॅलेंज दे. नको चॅलेंज,
माका बघू शकते ते.
मी बघलंय. आता मुडी कशा काढतात होय ती? होय.
घरात काय?
तर जोरात पावसाला सुरुवात झाली आणि असं वाटतंय की मासे चढतील. सो त्यासाठी आम्हाला मासे पकडण्यासाठी रात्री बॅटरी लागणार, कारण आत्ताच मोठा नाही, एक तास झाला पाऊस चालू आहे. सो आम्ही आता चाललो आहे फोंड्याला. इथे बघू शकता तुम्ही व्हाळात बारीक बारीक पाणी येऊक सुरुवात झाली आहे. आता जसं हे पाणी तलावाला लागेल, तलावातला मासा वर यायला सुरुवात होईल, पण त्या सगळ्या प्रोसेसला रात्र होणार. सो काळोखात आपल्याला माशांसाठी आणि खेकड्यांसाठी बॅटरी लागेल. सो अभिनंदन, लवकरच आपण माशांचा व्हिडिओ टाकतोय. काय आला बरी थंडी वाजता, 2 मिनिटं जा बाहेर उभी राहू. तर मित्रांनो फोंड्याला जायला निघालेलो आणि साहिलच्या घराकडे जाताना ही आमची नद लागतं. नदीवरनं आम्ही नेहमी पाऊस पडला की ह्या दिशेला बघतो, कारण इथून जेव्हा ते वझर, हे सफेद लाईन दिसते ना पाण्याची, हे का आम्ही वझर म्हणतो. जेव्हा हे वझर लाल होऊन वाहतले त्यावेळी समजायचा मासे चढतले. सो आता तरी आम्हाला हा आनंद आहे की साखळी सुटली, म्हणजे आता वझर दिसायला सुरुवात झाली आणि एक्साइटमेंट लेवल हाय आहे. बघूया आता. मासे नको मला, मला खेकडे बस. मासे पण द्या, नाही तर म्हणशात नंतर मासे नको बोलवलं. सकाळी आपण जिथे उकळत होतो तिथे आलोय आणि साहिलच्या तरब्यात पाणी बघा किती आहे. आणि ही आपली उकळ. साहिलच्या वाड्याकडे चाललोय, जिथं त्याचे बकरे बांधलेत, आणि तिथून कोयता आणायचा आहे, कारण आज बकऱ्यांना सोडायला जमणार नाही. सो साहिल म्हणाला की त्यांना काहीतरी पाला तोडून घालूया आणि मग जाऊया. साहिलची पारे देऊची. सो पटकन कोयता घेऊन येतो. नागो थंय थांबलो. निसर्गात काय ताकद आहे, क्षणात बदलतो क्षणात. अजून मामाकडे पेरूचा आमचा. पाच गाळ्यात ठेवल्या ना, पाच गाळ्यात. पाच गाळ्यात म्हणजे खिडकीच्या वर. हो बघा,
तुझं झाड चढलं ना ग? मग चढा तुला चढलं का?
झाडावर चढलं काय कधी याच्या आधी तू?
कितीतरी वेळ.
खयच्या खयच्या झाडावर चढलं?
गावापासून कवळा करायचा अजून.
झाडांची नावं तरी आठवतात काय तुका?
काय अंदाज मी लहान पोरांसारखे प्रश्न विचारतो का अंदाज?
झाडांका जाऊन विचारूच लागत मग.
मी स्वतः मुंबईवालो आहे.
सगळ्यांका माहिती तू मुंबईत राहत असतो, उगा नाटकं करू नको.
मी तर गावचा विचारलं तरी.
होय, ती सुरी किती नेले ना वर माका कळत नाही.
झाला. हलको बरोबर का?
मंडळी फोंड्यात पोहोचलो आणि स्वागत हॉटेलमध्ये ही कांदा भजी काढतायत गरम गरम. आता किती जणांच्या तोंडाला पाणी सुटलंय कांदा भजी बघून ते पण सांगा. आणि थंडगार पावसात कांदा भजी खायची मजा काही औरच. आणि तिकडे आपला दादा समोसे काढतोय गरम, सो ते घरी आई पप्पांना घेऊन जाऊ आणि श्वेताला. आम्ही इथे सगळे कांदा भजी खाणार. इथे भजी आली आहे, आता भजी खाऊ घ्यावा. हा हा हा, खूपच जास्त भूक लागलेली. चटणी एवढीच का दिली?
मिरची मागितली ना आपण.
तर 200-200 वाल्या 3 बॅटऱ्या घेतल्यात, 1 2 आणि मी स्वतः मालक 3. ह्या रे काय पडला नाही रे नाही, स्क्रीनवर सगळा पाणीच जाता. तर मासे तर काय चढले नाही आणि आम्ही आता सगळे पोचलो आहे अचिरण्यात. आणि हे आहेत आमचे यश वाळवेचे छोटे छोटे बंधू. भाऊ तुझं नाव काय? साहिल. आमच्याकडे साहिल मॉब झाले आहेत रे.
आता उतरवा असा पण आणि ओके. तर मी म्हणत होतो की जसं लास्ट टाइम मी सांगितलेलं की आचिर्ण्यात पण आपण भात पेरणार आहे. लास्ट टाइम आपण इथे भुईमुगाची शेती केली, त्यानंतर गेल्या वर्षी आपण इथे भात शेती केली. सो मामाने जाताना हा एक कोपरा भाजला आणि हे इथे थोडं भाजलं, पण साफसूफ करायला खूप वेळ जाणार आहे, कोपरे साफ नाहीत. सो तिथून जर मोजायला सुरुवात केली तर 1 2 3, पाचचं 4 5 6 7 8 आणि 9, 9 कोपरे तर आहेतच जे आपल्याला आजच्या एका दिवसात उकळायचे आहेत आणि हे 2 कोपरे पेरायचे आहेत. सो आमची काकी आली आहे सोबत, आई आहे, पप्पा आहेत, साहिल आणि नाग्या मत्तीला येणार आहेत, पण त्याआधी मोठा टास्क तर साफसफाईचाच आहे. चला कामाक लागूया. हां हो, आणि हा एक स्क्रीनशॉट काढा. तर साफसफाई करायला सुरुवात केलेली. हे तुम्हाला स्वच्छ झालेला कोपरा दिसत असेल, तिथे ते खोऱ्याने मी जमा केलं आहे सगळं आणि पाऊस आला. सो आता हा जाईपर्यंत ब्रेक. आणि श्वेताने आंबोळी चटणी दिली आहे, ती गाडीतच आहे. आणू काय राहून दे, राहू दे, मग हे खाऊया. तर कोपरो साफ करून झालो. त्यानंतर आमच्या पप्पांनी वरच्यावर सालटी काढल्या नाहीत. त्यांचं यंदा म्हणणं आहे की भात वरच्यावरच पेरायचा आहे. ह्या बघा, हा खणलाच नाही काय साई, ह्या बघ
तू बघ ना आता वाचते का.
हा आई, हा
धूड मारतले दा धूड मारूची अजून
बघ ना, आहेच घालायला भारी आहे ना
खायचा बियाणा या
एलिटो
वाडा कोलमपेक्षा बारीक आहे ना, दाखवा.
एकदम बारीक, वाडापेक्षा पण बारीक.
तर ह्या यंदाच करता, काय माहिती आता कसा होता, पण रिझल्ट चांगला होता. 2-3 जणांकडनं एक्सपिरियन्स ऐकलेलो आणि ह्याचा ऐकून केलेला बियाणा आहे.
बघूक पण चांगला.
पण मस्त. मी 3 किलो पेरलंय.
तू पण पेरला एलिटो?
3 किलो. ता ह्या नाही पेरलाय ना, त्याच्याऐवजी ता पेरलाय.
इंद्रायणी नाही पेरला. चला गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
तर दोन्ही कोपरे छान स्वच्छ झाले. दोन्ही म्हणजे सगळेच, जेवढी काटका कुटका होती ती स्वच्छ केला. आणि हा एक कोपरा भात पेरलाय. आता हा दुसरा पेरत होतो पण पाऊस आला, पावसात भात नाही पेरू शकत.
जाऊन दे, चिखल होईल.
तर पुन्हा एकदा ब्रेक. चाकरमानी आमच्यासाठी वडापाव घेऊन येलो. होय, तो हिरव्या टी शर्टवर बघता तो योगेश, अबोली टी शर्टवर तो सागरो आणि मध्ये तो बाबलो. हे सगळे मत्ती केले आहेत. Welcome to माझ्या मामाच्या घरी. मग कसं वाटतंय गावी येऊन?
अरे मस्त मजेत.
किती दिवसाची सुट्टी काढलीस?
5 दिवस.
5 दिवस.
स्पेशल मासे मारू, स्पेशल मासे मारू.
माझी मजा सागर, आपली मजा आहे, तुझी नाही.
हा, फिरव.
इकडे बंदच होता.
हळू करू गेलो.
पाऊस येलो तशी सगळे भुतूर पळाले, पण सगळे पळाल्याबरोबर पाऊस गेलो. मी आणि साहिलच बाहेर थांबलो आणि सगळे थोडं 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 करतोय. म्हणजे थोडं मी धरतोय, थोडं साहिल धरतोय, आता थोडं सागरने धरलेला, मध्ये थोडं पप्पा धरतायत. सगळी पोरं आहेत त्यामुळे जरा वेळ जातोय, टाइमपास होतोय, कामाला मजा येते. आता हा एक झाला की हे बारके दोन, तो मोठा एक आणि तो एक, म्हणजे चार झाले आणि ते बारके दोन, सहा. एक 1.5 तासाच्या आत आजचं काम उरकेल आपलं इकडचं. तर बघता बघता हा कोपरा झाला. आता हा कोपरा मी करतो, साहिलला जरा आराम देतो, मग पुढचे बारके तीन दे.
वडीकडे देऊ आता गरम करून.
फोडी फोडी नको लय.
आता येता तसं.
ग्रेव्ही काय नाही वाटतं.
नाही, जरासं नाही तर.
आहे.
मंडळी, आम्ही जेवूक बसलो. बा, चटणी कशी आहे?
भारी.
मस्त ना?
सून माझी करतेच भारी.
ती बाय टेन्शन मध्ये येते आहे ना?
करते बरं. आम्ही पण नाव ठेवतो, छान करते.
छान करते ना? चला, आता आम्ही जेवूक बसता, तुम्ही पण जेवू घ्या.
मी काय कधी म्हणतच नाही, माझ्या मुलीच आहे.
तर छान पोटभर जेवण झालंय आणि आल्यापासून 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि त्या बाजूचा एक 11 असे आपण हे 11 कोपरे उकळलेत. त्यानंतर जेवलो.
2.5 लिटर पेट्रोल, 2.5-3.5 लिटर पेट्रोल गेला. पप्पा म्हणतात तो एक सराव वाढलेला आहे, तो एक करूया. म्हटलं ठीक आहे, करा तुम्ही. आणि तिथे एक छोटासा, सो ते रान काढायला थांबतात. हरकुळात भरपूर पाऊस लागतोय. सो मी, नागे आणि साहिल आम्ही चाललोय आता हरकुळात. पप्पा साहिलची बाईक घेऊन येतील आणि बाकी आम्ही तिघे कारने जाऊ आणि आपलं यश हे जे आहे टेम्पोने येणार आहे. सो आता जाऊया हरकुळात जरा आणि मित्रांबरोबर मजा करू. मासे चढले तर मासे पकडू. तर मंडळी आता नागेशच्या घराकडे येलो. हे काळोख तर केलं ना पावसानं आणि बऱ्यापैकी लागून पण गेलो, पण अजून पण आम्ही ज्या गोष्टीची आतुरतेने वाट बघतोय ती गोष्ट काय साध्य होत नाही. म्हणजे जो मोठा पाऊस लागून साखळी सुटून नदीला पाणी येईल आणि मासे इकडे मिळतील आम्हाला, तो क्षण अजून काय जवळ आलेला दिसत नाही. सो आता जरा नागेशच्या घरात जाऊया, चाय बी खाऊया आणि मग बाहेर पडूया. मासे काय चलत चढती काय नाही अजून आबा. चॅलेंज चॅलेंज कोणाकडे जास्त? परी चॅलेंज. पाणी आण. जबरदस्ती मंडळात आम्ही 2 4 6 8 10 12 13 जण चाललोय तलावावर क्रिकेट खेळायला. कोणाची हेच मनात अशी काय 100% इच्छा नाही, पण फक्त मॅन्डेटरी आहे, खेळायचंच आहे म्हणून जबरदस्ती सगळे चाललेत. आणि त्यांच्यातलं जबरदस्ती नंबर 1 मी उचलून घेऊन आले मला. काय मेल्यानो महिनो खायचो तुम्ही बॅट बॉल खेळून तलावावर जातास, पिडलास माका नकोसो जीव केलास. तर पावसामुळे डोंगरात धुक्या लागला. साहिल म्हणतात हे वज्रांका बारीक बारीक पाणी हा. होय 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 तो. तर मित्रांनो आम्ही आता पोचलो आहोत तलावावर. पाठीमागे हे ग्रीन मॅट बघताय, हे तलावच आहे आणि थोड्याच दिवसात हे संपूर्ण पाण्याच्या खाली असेल. आणि आम्ही तुम्हाला दिसलो तर ती लिंगड दिसता ना ती रेष, तिथे आम्ही बसून गरी टाकतो इथे पाण्यात आणि इथे मासे लागतात. पूर्वी लागायचे, आता ती काळुंद्रा वगैरे नाही राहिली जी 3 वर्षापूर्वी आम्ही दाखवायचो, सगळी संपली. आणि यंदा तर तलाव पुरा खाली गेलाय, अगदीच काही दिसत नाही. पूर्वी इथे पाणी दिसायचं कुठेतरी, पण आता तेही नाही. तलावाचं पाणी पुरं सोडलंय कारण गाळ वगैरे काढायचं काम चालू होतं. आणि आम्ही सगळी मित्रमंडळी आता पुन्हा एकदा तलावावर आलोय रोजच्यासारखे.
आई पप्पांना फोन केलेला, फोन लागत नाही, पण जास्त काय काम नव्हतं, एका कोपऱ्याचंच काम बाकी होतं. सो रान होतं तर काकी, आई, पप्पा सगळे मिळून ते रान काढायचं म्हणाले. म्हटलं ठीक आहे तुम्ही काढा. आम्हाला फोन करून सांगितलेलं की ते भरपूर पाऊस लागतोय, वरती तसे वझर पण वाहत आहेत. जर सकाळची आपण जाऊ शकलो डोंगरात नदीत ना, तर आपल्याला खेकडे मिळायचे चान्स 70% तरी आहेत. पण सोबतीला असं कोण एक्सायटेड दिसत नाही. बघू त्यातल्या त्यात कोणाला कन्व्हिन्स करता आलं तर मी त्यांच्यासोबत जाईन. हळू रे बन्यानो. आता थोडा वेळ क्रिकेट खेळूया, तुम्ही पण क्रिकेट खेळू घ्या. आणि तुम्ही तुमच्या लहानपणी अशी क्रिकेटची मजा केलात का गावात जाऊन, हेही सांगा. मी आता लहान नाही आहे, पण आमच्या वांगडा हत अजून लहान लहान पोरा. खेळायच्या आधीच केले सुरू. तुम्ही दोघे मैदानात आलात की काय, असं काय आहे काय?
टीम माका वाहूक सांगता आता माग ना.
आज दोन भावांमध्ये दोन भावांना कॅप्टन ठेवूया. मग होतो काय करता सोमू, काय करता? ए मागा रे कोणीतरी समरे आणि डमरे कॅप्टन राहा नाही तर. 100 100 100 रुपये मॅच.
पर मॅच 100 ना?
हा, पर मॅच 100 देणार ना?
फिल्टर लावा जरा, फिल्टर.
कमेंट करून सांगा दोघांमध्ये काळा कोण दिसतो. त्याचं असं म्हणणं आहे की तो जास्त काळा आहे, माझं असं म्हणणं आहे मी जास्त काळा आहे.
मी आता झालो इकडे बाहेर.
गावात राहिल्यावर माणूस काळच होता. आता तू जाशील मुंबईत तर होशील गोरो, एवढं काय टेन्शन घेता. आणि लग्नासाठी मुलगी आम्ही अजूनही शोधतोय, कोण असेल तर सांगा प्लीज. अरे ते IPL वाले पण एवढे टेन्शन घेत नसतील रे, खेळा रे. प्लेअर आमचे एकदम डेंजर आहेत. खेळा. चप्पल काढू होय होय तो का डोंगरातलं पाणी. ए होय तो सँडल नाही काढून घ्या ना. शेवटचं बॉलर कच्चो गावलो म्हणून.
दोन जागी घाललास.
तर एक पूर्ण तास उलटून गेला, अजून पण क्रिकेट खेळतात. आज माझं काय मन नव्हतं, त्यामुळे मी आता श्वेताला फोन केला. आमच्या तलावाकडे नेटवर्क येता, सो ती पण म्हणते की आज दिवस खूप लेझी लेझी आहे. म्हटलं ठीक आहे, हरकत नाही. तर मंडळी वातावरण तर खूप छान आहे, पण आम्ही वाट बघतो ॲक्च्युली पावसाची. जरा दाढी बिडी करू होईल, लयच वाढाक लागली परत. आणि आई पप्पा आता थोड्या वेळात पोचतील इकडे, निघाले तर आहेत. Then आम्ही आज संध्याकाळी पार्टीचा प्लॅन केला आहे, चिकन करणार आहोत नागेशच्या घरी सगळी पोरं पोरं. सो तो एक व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडेल का हे पण कमेंट करून नक्की सांगा. बाकी हा पूर्ण शेती संदर्भातला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आई पप्पांसाठी आणि आपल्या सगळ्या मित्रांसाठी एक लाईक करा. चॅनल नवीन असेल तर लिंक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या भागात, तो पण tata bye bye, take care, काळजी घ्यावा, सोयीन राहा आणि चिकनचा व्हिडिओ हवा आहे की नको ते एक कमेंट करून नक्की सांगा.